नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाला लाईव्ह आलेलो आहोत कारण किती टक्के मतदान जे आहे बदलापूर शहरामध्ये आतापर्यंत झालेले आहे याची माहिती आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. खरं तर आपण बघतोय की सकाळपासून म्हणजे सकाळी 7:30 वाजेपासून मतदान प्रक्रियेला बदलापूर शहरामध्ये सुरुवात झालेली आहे. मात्र ठिकठिकाणी अनेक अशा अडचणी जे आहे ईव्हीएम मशीनमध्ये येत असल्यामुळे बदलापूरमधील मतदारांना कुठेतरी या ठिकाणी अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं आहे. तरी सुद्धा आपल्याकडे 1:30 वाजेपर्यंतचा जो काही अपडेट आलेला आहे त्यानुसार बदलापूर शहरामध्ये किती टक्के मतदान झालं हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. तर 34.43% जे आहे मतदान यंदाच्या वर्षी बदलापूर शहरामध्ये आपल्याला 1:30 वाजेपर्यंतचा जो वेळ होता तोपर्यंत झालेलं बघायला मिळालं. बघा, बदलापूर नगरपालिका निवडणुकीसाठी दुपारी 1:30 वाजेपर्यंत 34.43% एवढं जे मतदान आहे, टक्के एवढं जे मतदान ते आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे एकंदरीत आतापर्यंत 77,582 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावला आहे. या 77,582 मध्ये तुम्ही देखील मतदार आहात का, आम्हाला नक्कीच सांगत चला. त्यामध्ये की आतापर्यंत किती पुरुषांनी मतदान केलं आणि किती स्त्रियांनी केलं ते देखील आपण बघणार आहोत. त्यापूर्वी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अद्यापही जर आपण बघत असाल तर आता 4 वाजेच्या सुमाराचा टाइम होत आलेला आहे, 3:45च्या सुमारास टाइम होत आले आहे आणि प्रत्येक जर मतदार कक्ष आपण बघत असाल तर आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी बघायला मिळते आहे. त्याचबरोबर सकाळी 2-3 तास जे आहे अनेक ठिकाणी 1.5-1.5 2-2 तास ज्या ईव्हीएम मशीनी आहेत ते आपल्याला बंद बघायला मिळाल्या, बंद अवस्थेत होत्या तांत्रिक अडचणींमुळे. त्यामुळे कुठेतरी आतापर्यंतचं जे काही मतदान आहे ते कमीत कमी 40 ते 50% वरती होऊ शकेल का? आता 4 वाजता जर कधी हे आलं असेल, अपडेट्स येतील 4 वाजता, तर होऊ शकतं की ही जी मतदानाची टक्केवारी आहे ती वाढलेली स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळेल. 1:30 वाजेपर्यंत 34.43 जे आहे एवढं मतदान आपल्याला बदलापूर शहरामध्ये बघायला मिळालं. 4 वाजेचे अपडेट्स आपल्याकडे अजूनही आलेले नाहीये, परंतु जर आले तर होऊ शकतं की ही जी टक्केवारी आहे ती 40 किंवा 50 पर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळेल. 5:30 पर्यंत मतदानाचा कालावधी असणार आहे. याच दरम्यान नोकरदार वर्गाला आज सुट्टी नाहीये. काही नोकरदार वर्ग जो आहे सकाळच्याच टायमाला 9च्या आधी मतदान करून नोकरीवरती गेलेला आहे. त्यानंतर काही मतदार वर्ग जो आहे तो 3च्या नंतर हाफ डे घेऊन जो आहे आता सध्या बदलापूर शहरामध्ये मतदान करण्यासाठी आलेला आहे. तर आता हे बघणं गरजेचं ठरणार आहे, कारण सर्वात शेवटचा जो टाइम असतो 1 ते 1.5 तासाचा, शेवटच्या टायमामध्ये मतदान जे आहे तर टक्केवारीमध्ये वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. चला, किती पुरुषांनी मतदान केलंय, किती स्त्रियांनी ते बघूया आपण. पुरुषांमध्ये जे आहेत आपण जर बघत असाल तर आपल्याला 41,600 27 जे आहेत या ठिकाणी पुरुषांनी मतदान केलेलं बघायला मिळतंय. त्यानंतर स्त्रिया ज्या आहेत त्या 35,953 स्त्रियांनी मतदान केलेलं आहे. स्त्रिया देखील बाहेर पडून त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. आणि टोटल एकूण जर आपण बघत असाल तर 34.43% एवढं मतदान जे आहे 1:30 वाजाच्या सुमारास दुपारी झालं होतं. म्हणजे 7:30 वाजेपासून ते 1:30 वाजेपर्यंत 34.43% एवढं मतदान बदलापूर शहरात झालंय. त्याचबरोबर 11:30 वाजेपर्यंतचा जर आपण मतदानाचा आकडा बघत असाल, 7:30 वाजेपासून ते 11:30 वाजेपर्यंत 21.31 एवढा जो आहे टक्के लोकांनी मतदान बदलापूर शहरामध्ये केलं होतं. म्हणजेच एकूण 48,000 मतदान झालेलं होतं 11:30 वाजेपर्यंत. 11:30 नंतर 12:30 आणि 1:30 म्हणजे 2 तासांमध्ये आपण जर बघत असाल तर हे जे मतदानाची आकडा आहे आपल्याला 48 म्हणजे 50,000 डायरेक्ट आपल्याला 77,000 जो आहे झालेला बघायला मिळाला. म्हणजे 2 तासांमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये मतदान जे ते झालेलं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्वाचं हे देखील आहे की ईव्हीएम मशीन जे आहेत अर्धा अर्धा एक एक दीड दीड तास बंद होत्या, नाहीतर हा जो 77,000चा आकडा आहे हा आपल्याला 12 वाजाच्या आधीच जो आहे तो बघायला मिळाला असता. आता देखील काही ठिकाणी जे आहेत ईव्हीएम मशीन आता जरा सुरळीत पद्धतीने चालतायत. मग त्याच नंतर होऊ शकतं की बदलापूर शहरामध्ये 60-70% जे आहे मतदान होण्याची शक्यता आहे. पण मतदान कक्षाच्या बाहेर गर्दी बघत असाल तर प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. जर काही गडबड झाली नाही, ईव्हीएम मशीनमध्ये काही टेक्निकल एरर आला नाही तर होऊ शकतं की मतदानाचा जो आकडा आहे तो टक्केवारीमध्ये जास्त पद्धतीने वाढ आपल्याला बघायला मिळेल. मात्र अजून काही संभ्रम नागरिकांमध्ये होते ते म्हणजे पहिले आपण जी डेमो मशीन बघितली होती, ईव्हीएम मशीन जे डेमो बघितला होता आपण, त्याच्यामध्ये एकदा बटन वरती आपण क्लिक केलं, टच केलं, बटन दाबलं की त्या ठिकाणी आवाज येतो असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. दुसरं बटन दाबलं तरीही आवाज येतो, तिसरं बटन दाबलं तरीही आवाज येतो. पण आता असं नसून जे आहेत आपण जर सध्या बघत असाल तर आता असं आहे की पहिलं बटन दाबल्यावरती फक्त लाईट लागतो, दुसरं बटन दाबल्यावरही लाईट लागतो, तिसरं लागल्यावरही लाईट दाबून नंतर पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली की मग आपल्याला त्या ठिकाणी आवाज आलेला बघायला मिळतो, टुंग असा एक आवाज येतो. तर प्रत्येकाने कोणीही घाबरू नका, बिनधास्तपणे जा आणि तुम्हाला ज्या कोणी लोकप्रतिनिधींना मतदान करायचं आहे आपला मतदानाचा हक्क तुम्ही बजावा. आतापर्यंत नाही म्हटलं तरी 77,000 जे आहे मतदान झालेलं आपल्याला बघायला मिळतं आहे 1:30 वाजेपर्यंत. आताचा जो परत कालावधी आहे 2 तासांचा, म्हणजे 1:30, 3:30, 4:30चा सुमाराचा जो टाइम आहे, होऊ शकतं की परत 20-1 हजार या ठिकाणी मतदान आपल्याला नागरिकांचं बघायला मिळेल. हाफ डे घेऊन देखील काही नागरिक घरी येणार आहे, परंतु तरी सुद्धा कुठेतरी जे आहेत नोकरदार वर्गाला आज सुट्टी नसल्या कारणाने हा जो काही थर आहे पर्सेंटेजचा तो आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. बोगस मतदान जर विचारत असाल तर बोगस मतदान जे आहे ते देखील बघायला मिळत आहे. बदलापूर पूर्व सुरवळ चौकामध्ये सकाळीच आपण एका महिलेची बाईट घेतली, त्यामध्ये आपण बघितलं की ती महिला सकाळीच गेली होती त्या ठिकाणी, 10च्या सुमाराचा टाइम होता, 10-10:30ला ती महिला मतदान केंद्रामध्ये पोहोचली, परंतु त्यापूर्वीच कोणीतरी येऊन तिचं मतदान जे आहे ते करून गेलेलं होतं. तर बोगस मतदान देखील आपल्याला बघायला मिळत आहे. एवढंच नाही तर बदलापूर पश्चिम परिसरामध्ये देखील बोगस मतदानाच्या जे आहेत आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळालं, मात्र त्यांना तत्काळ त्या ठिकाणी थांबवून जे आहे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून ते त्या ठिकाणी थांबवलं गेलं. तुम्ही आतापर्यंत मतदान केलं आहे की नाही आम्हाला नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर. काही अपडेट्स असतील तर आम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. 34.43% एवढं मतदान आतापर्यंत झालेलं आहे. 77,582 मतदारांनी आतापर्यंत 1:30 वाजेपर्यंत जो आहे त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर होऊ शकतं की अजून 20,000 नागरिक जे आहे अजून यांनी 4:30 वाजेपर्यंत मतदान करण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर 5:30 वाजेपर्यंत अजून एक महत्वाची अपडेट्स म्हणजे खामकर स्कूल जी आहे त्या ठिकाणी देखील जो प्रभाग आहे त्या ठिकाणी देखील 1 ते 1.5 तास मतदानाची जी मशीन होती, ईव्हीएम मशीन जी होती ती बंद पडली होती. त्यामुळे त्या ठिकाणी टाइम जो आहे तो वाढवून द्या असं सांगण्यात आलं. मात्र 5-5:30 पर्यंत जे आहे जे काही नागरिक गेटमध्ये येतील गेट बंद करून घेण्यात येईल आणि जेवढे नागरिक मध्ये राहतील त्यांना मग 10 वाजू द्या किंवा 11 वाजू द्या त्यांच्याकडून मतदान प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून घेण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. मग तुम्ही काळजी करू नका. ऑफिसवरून जरी तुम्ही लवकर आलात तर लवकरात लवकर 5 वाजेपर्यंत मतदान केंद्रामध्ये तुम्ही पोहोचा. 5:30ला एकदा त्यांनी गेट बंद केलं, गेटच्या बाहेर जर तुम्ही राहिला तर तुम्ही मतदान करू शकत नाही, पण जर तुम्ही गेटच्या मध्ये राहिलात तर तेवढे नागरिक मग 10-10:30 वाजेपर्यंत तुमचं आरामात मतदान होईल. जर तुम्ही ऑफिसमधून येणार असाल तर सांगतोय, असं समजू नका की आता 5 वाजले तर मग आपण जाऊ शकत नाही. 5 वाजता जरी तुम्ही मतदान केंद्रावरती पोहोचलात, गेट बंद झालेलं नसलं तर त्या ठिकाणी तुम्ही मतदान तुमचं करू शकतात. फक्त जेवढी काही लाईन असेल त्या लाईनसाठी तुम्हाला वेट करावं लागेल. यंदाच्या वर्षी बदलापूरकरांना तुमचं एक मत हा विकास जो आहे बदलापूर शहरामध्ये घडवू शकतो. मात्र पुन्हा एकदा ईव्हीएम मशीनचं जे आहे प्रचंड ठिकाणी आपल्याला गोंधळ जो आहे तो बघायला मिळतोय. अचानकपणे ईव्हीएम मशीन ज्या आहेत त्या बंद होत आहेत. काही ईव्हीएम मशीन ज्या आहेत 100-150 वोटिंग झाली की त्या मशीनी टेक्निकल एरर येत आहे, काहींचे कॉर्ड निघतायत, काही ऑटोमॅटिक बंद पडतायत आणि त्यानंतर मग नवीन मशीनी आणल्या जात आहेत. मग पुन्हा एकदा मतदारांमध्ये असं देखील भीती आहे की आमचं मत हे नेमकं योग्य व्यक्तीला जात आहे की नाही. उमेदवारांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे की बरोबर 100-150 वोटिंग झाल्याच्या नंतरच त्या मशिनी बंद कसं काय पडतायत, नेमका एरर कुठे होतोय, मग ह्या ज्या मशिनी आहेत ह्या खोट्या मशिनी होत्या का, म्हणजे ह्या खोट्यांना म्हणतात सॉरी, ह्या ज्या मशिनी आहेत त्या चेकिंग केलेल्या मशिनी नव्हत्यात का, कुठेतरी चेक करून आधी तर ह्या मशिनी ज्या आहेत त्या मतदान केंद्रामध्ये पोहोचवल्या जायला पाहिजे होत्या, मग नेमक्या मशिनींसोबत चालू काय आहे, तर असंख्य प्रश्न जे आहेत ते निर्माण होत आहेत. मात्र आता होईल काय ते बघणं गरजेचं ठरणार आहे. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.